नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये बघा आपण काल जो काही पुणे लोहमार्ग पेपर झालेला आहे त्यामधील बघा GK आणि करंट अफेअरचे प्रश्न पाहणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता, पुणे लोहमार्ग लेखी परीक्षा, पोलीस शिपाई परीक्षा, एकूण गुण 100. आपण या ठिकाणी मित्रांनो सेट सी पाहत आहोत. ठीक आहे, सेट सी या ठिकाणी आपण पाहत आहोत. सेट सीमध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहेत ते या ठिकाणी आपण कव्हर करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी 26वा प्रश्न विचारण्यात आलेला होता, GKचा 26वा. ठीक आहे, 26वा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला होता. प्रश्न आहे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला असा हा प्रश्न आहे. तर मित्रांनो, लोहमार्गला जे काही काल पुणे लोहमार्गला प्रश्न विचारलेले आहेत ते जसेच्या तसे आपल्या व्हिडिओमधून घेण्यात आलेले आहेत मित्रांनो, जसेच्या तसे आपल्या व्हिडिओमधून घेण्यात आलेले आहेत. ठीक आहे, कोणताही प्रश्न बाहेरचा आलेला नाही. तर मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला होता, पर्याय क्रमांक ए, 6 जून 1674ला रायगडावर. ठीक आहे, हा प्रश्न आपण बऱ्याच वेळेला कव्हर केलेला आहे, कारण हा मोस्ट IMP, जे काही प्रश्न मोस्ट IMP होते ते आपण व्हिडिओमधून बऱ्याच वेळेला कव्हर केलेले आहेत. तर बघा, 6 जून 1674ला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला होता रायगडावर. ठीक आहे, तर मित्रांनो पुढील प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणाचा आहे? शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणाचा आहे? तर मित्रांनो, हा ग्रंथ आहे महात्मा ज्योतिबा फुले. ठीक आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांचा ग्रंथ आहे शेतकऱ्यांचा आसूड. ठीक आहे, याच्यातसोबत ब्राह्मणांचे कसब आणि गुलामगिरी हे देखील आपण लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे, विचारले जातात नेहमी परीक्षेमध्ये. त्यानंतर प्रश्न होता बघा, रोलँड गॅरोस ही खेळ स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? रोलँड गॅरोस ही खेळ स्पर्धा संबंधित आहे बघा टेनिस. ठीक आहे, पर्याय क्रमांक या ठिकाणी सी हे योग्य उत्तर असणार आहे, टेनिसशी संबंधित ही स्पर्धा आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न विचारण्यात आलेला होता मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी ही कोठे आहे? तर मित्रांनो सर्वांना माहीत असेल, नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी आहे. ठीक आहे मित्रांनो, GK आणि करंट अफेअरचे जे काही प्रश्न होते मित्रांनो ते बघा अतिशय सोपे, खूप सोपे प्रश्न काल विचारण्यात आलेले होते पुणे लोहमार्ग या ठिकाणी तुम्ही पाहू शकत आहात. ठीक आहे, सर्व प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. बघा, 30वा प्रश्न होता, ऑलिम्पिक 2024 कोठे होणार आहे? बऱ्याच वेळेला आपण हा प्रश्न व्हिडिओमध्ये घेतला होता. तर ऑलिम्पिक 2024 पॅरिस, फ्रान्स या देशात पॅरिस या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, आपण नेहमी सांगत होतो मोस्ट IMP प्रश्न असणार आहेत. हे बघा किती सोपे प्रश्न विचारले त्या ठिकाणी. बघा, जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? हा प्रश्न पण आपण बऱ्याच वेळेला कव्हर केलेला आहे मित्रांनो. गोदावरी नदीवर आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, याच्या जलाशयाला काय म्हटलं जातं? तर नाथसागर असं म्हटलं जातं. ठीक आहे, तर गोदावरी नदीवर आहे, पर्याय क्रमांक सी या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे.
त्यानंतर प्रश्न आहे बघा, हे संत भारुडे व गवळणीकरिता प्रसिद्ध आहेत. कोणते संत मित्रांनो? तर बघा, संत एकनाथ हे भारुड आणि गवळणीमुळे प्रसिद्ध आहेत किंवा याच्यासाठी प्रसिद्ध आहेत. ठीक आहे, हा देखील प्रश्न आपण बऱ्याच वेळा कव्हर केलेला आहे. त्यानंतर प्रश्न बघा मित्रांनो, क्वालिटी बघा प्रश्नांची किती सोपी आहे. तर बघा, काठिण्य पातळी एकदम लो दर्जाची आहे. ठीक आहे, भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर मित्रांनो, सर्वांनाच माहीत असतील या प्रश्नांची उत्तरे. बघा, जगदीप धनखड हे भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती आहेत. ठीक आहे, आणि राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू. नवीन लोकसभेचे अध्यक्ष झालेले आहेत बघा ओम बिर्ला. त्यानंतर अमित शहा गृहमंत्री बनलेले आहेत. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, जगदीप धनखड. ओके, त्यानंतर प्रश्न आहे बघा, चतुर्भुज सुरक्षा संवाद यालाच क्वाड असं म्हटलं जातं. ठीक आहे, क्वाड असं म्हटलं जातं. तर या मंचाचे खालीलपैकी कोणता देश सदस्य नाही? तर या चतुर्भुज सुरक्षा संवादाचा कोणता देश सदस्य नाही? तर या ठिकाणी बघा मित्रांनो, फ्रान्स योग्य उत्तर असणार आहे. फ्रान्स हा क्वाड देशांचा सदस्य नाही. ठीक आहे, याच्यामध्ये ऑस्ट्रेलिया, जपान, अमेरिका आणि आपला भारत, ठीक आहे, एवढे देश आहेत. ठीक आहे, फ्रान्स हा या संघटनेचा सदस्य नाही. कोणत्या? क्वाड किंवा चतुर्भुज सुरक्षा संवाद. ओके, त्यानंतर प्रश्न आहे बघा, हुकुमशाह हिटलर कोणत्या वर्षी आत्महत्या करून मेला? कोणत्या वर्षी मेलेला मित्रांनो? 1945ला. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी, 1945ला हुकुमशाह हिटलर हा आत्महत्या करून मेलेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र भूषण 2024 हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणाला देण्यात आला? हा देखील प्रश्न आपण बऱ्याच वेळेला कव्हर केलेला मित्रांनो. तुम्ही दररोज व्हिडिओ पाहत असाल तर ते तुम्हाला समजून आलेलं असेल. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी, डॉक्टर प्रमोद महाजन यांना बघा 2024चा महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, 2023चा कोणाला दिलेला आहे? तर अशोक सराफ. ठीक आहे, 2024 प्रमोद महाजन जे आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न होता बघा, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी असतो? मित्रांनो, एवढे सोपे प्रश्न, आता कट ऑफ किती हा लागतो काय माहिती, जास्तीत सोपे प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेले आहेत. तर बघा, राष्ट्रीय विज्ञान दिन या ठिकाणी 28 फेब्रुवारीला साजरा केला जातो. ठीक आहे, 28 फेब्रुवारी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न होता बघा, खालीलपैकी कोणता वायू हा हरित गृह प्रभावास किंवा ग्रीन हाऊस इफेक्टला कारणीभूत नाही? तर मित्रांनो, या ठिकाणी उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक डी, आर्गॉन हा जो वायू आहे तो हरितगृह प्रभावास कारणीभूत नाही.
त्यानंतर प्रश्न होता बघा, भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो कोठे आहे? तर मित्रांनो, एल निनो हा जो आहे तो प्रशांत महासागरामध्ये आहे. पर्याय क्रमांक सी प्रशांत महासागर हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, प्रशांत महासागर म्हणजेच पॅसिफिक महासागर. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न होता बघा, नुकत्याच पार पडलेल्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत किती संघांनी भाग घेतला होता? तर मित्रांनो, हा प्रश्न आपण बऱ्याच वेळेला कव्हर केलेला आणि सांगितलं देखील होतं की हा प्रश्न हमखास पडेल. बघा 20, ठीक आहे, 20 संघांनी एकूण भाग घेतला होता T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत. आयोजन कुठं झालं होतं? अमेरिका आणि वेस्ट इंडिज. हा प्रश्न देखील विचारलेला आहे, अमेरिका व वेस्ट इंडिज. ठीक आहे, या दोन देशामध्ये हा वर्ल्ड कप खेळवण्यात आला होता आणि 20 संघांनी भाग घेतला होता. विजेता आपला भारत झालेला आहे, उपविजेता दक्षिण आफ्रिका झालेला आहे. ठीक आहे, मालिकावीर ठरलेला आहे जसप्रीत बुमराह, सामनावीर विराट कोहली. ठीक आहे, हे प्रश्न लक्षात ठेवा, पुढे विचारले जाऊ शकतात. पुढील प्रश्न आहे, नवीन मुख्य फौजदारी कायदे कधीपासून लागू झाले? तर मित्रांनो, 1 जुलै 2024. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी 1 जुलै 2024पासून भारतामध्ये नवीन मुख्य फौजदारी कायदे लागू झालेले आहेत, 1 जुलै 2024. त्यानंतर प्रश्न आहे बघा, नटसम्राट हे प्रसिद्ध नाटक कोणी लिहिले आहे? नटसम्राट हे प्रसिद्ध नाटक कोणी लिहिले आहे? तर या ठिकाणी उत्तर असणार आहे व्ही वा शिरवाडकर, म्हणजेच कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर यांचं हे नाटक आहे नटसम्राट. अतिशय प्रसिद्ध हे नाटक आहे. ठीक आहे, बऱ्याच वेळा परीक्षेत रिपीट होत असतं. हे देखील प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत मित्रांनो, सर्व प्रश्न आपल्या व्हिडिओमधून आलेले आहेत. त्यानंतर प्रश्न आहे बघा, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका 2024 या कितव्या लोकसभेच्या स्थापनेकरिता होत्या? तर मित्रांनो 18व्या. ठीक आहे, 18व्या लोकसभेसाठी निवडणुका झाल्या होत्या आणि 18व्या लोकसभेचे आता अध्यक्ष कोण झालेले आहेत परत? तर ओम बिर्ला. ठीक आहे, ओम बिर्ला हे दुसऱ्यांदा 18व्या लोकसभेचे अध्यक्ष झालेले आहेत. ठीक आहे, जर हंगामी अध्यक्ष कोण बनले होते 18व्या याचे विचारलं तर भर्तृहरी महताब, हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे, पुढे पेपरमध्ये विचारलं जाऊ शकते. त्यानंतर प्रश्न आहे बघा, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेले नाही? तर मित्रांनो या ठिकाणी गीता रहस्य उत्तर असणार आहे. गीता रहस्य हे लोकमान्य टिळकांनी लिहिलेले पुस्तक आहे मंडालेच्या तुरुंगात असताना. ठीक आहे, गीता रहस्य उत्तर असणार आहे. काळे पाणी सहा सोनेरी पाने आणि जोसेफ मॅझिनी ही पुस्तकं स्वातंत्र्यवीर सावरकरांची आहेत. ठीक आहे, गीता रहस्य हे पुस्तक लोकमान्य टिळकांचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, प्रार्थना समाज कोणी स्थापन केला? बऱ्याच वेळेला आपण हा प्रश्न रिपीट केलेला आपल्या व्हिडिओमधून. बघा, आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाज स्थापन केलेला आहे. ठीक आहे, आत्माराम पांडुरंग या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर मोस्ट रिपीटेड प्रश्न, समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडणार आहे? तर मित्रांनो या ठिकाणी मुंबई नागपूर, ठीक आहे, या दोन शहरांना समृद्धी महामार्ग जोडणार आहे. ओके, त्यानंतर प्रश्न विचारला होता बघा, महाराष्ट्र सरकारने नुकतीच जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पात्रतेसाठी महिलांची वयोमर्यादा काय आहे? आपण सांगितलं होतं मित्रांनो, ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे तिच्याबद्दल जास्तीत जास्त डिटेल ठेवायच्यात आपल्याला, याच्यावर प्रश्न हमखास विचारले जाणार होते आणि ते विचारलेले आहेत. ठीक आहे, तर याचं बघा वयाची जी मर्यादा आहे ती 21 ते 65 आहे. पर्याय क्रमांक सी या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न होता, सी डोम हवाई संरक्षण प्रणाली कोणत्या देशाने विकसित केली आहे? तर ही जी सी डोम हवाई संरक्षण प्रणाली आहे ती मित्रांनो इस्रायल या देशाने विकसित केलेली आहे. ठीक आहे, इस्रायल या ठिकाणी उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक ए. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? तुम्ही आपले व्हिडिओ पाहत असतील तर त्या व्हिडिओमधून तुम्हाला हा प्रश्न बऱ्याच वेळेला दिसला असेल. ठीक आहे, कारण हे जे बंदर आहे ते मित्रांनो आताच अलीकडे केंद्राने मंजुरी दिलेले, परंतु स्थानिकांचा विरोध असणारे बंदर आहे, त्यामुळे यावर प्रश्न विचारणं हमखास विचारणारच होते. पालघर जिल्ह्यामध्ये पर्याय क्रमांक सी पालघर या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, वाढवण हे बंदर पालघर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, पेमा खांडू कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत मित्रांनो? अरुणाचल प्रदेश. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी अरुणाचल प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू. हा देखील प्रश्न आपण बऱ्याच वेळेला रिपीट केला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी 26 ते 50 आणि त्यानंतर 71वा प्रश्न होता GKचा. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्न आहे बघा, आनंदवन संस्थेची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो आनंदवन या संस्थेची स्थापना बाबा आमटे यांनी केलेली आहे. पर्याय क्रमांक डी बाबा आमटे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न होता बघा, गुगल कंपनीच्या CEOचे नाव काय आहे? तर मित्रांनो सर्वांना माहीत असेल सुंदर पिचाई हे गुगलचे CEO आहेत. ठीक आहे, सुंदर पिचाई. ठीक आहे, सत्या नाडेला मायक्रोसॉफ्टचे आहेत. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र पोलीस दलाच्या पोलीस महासंचालक कोण आहे? सगळ्याच पेपरमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे काल. तर बघा रश्मी शुक्ला. ठीक आहे, या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत. ठीक आहे, त्या सध्या महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहेत, ज्या पहिल्या पोलीस महासंचालक आहेत महिला. ओके, या ठिकाणी बघा हा प्रश्न विचारलेला आहे, सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्य सचिव बनलेले आहेत. काल विचारलेला आहे प्रश्न. ठीक आहे, लक्षात ठेवा, परत विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्राच्या नवीन आणि पहिल्या महिला मुख्य सचिव कोण बनलेले आहेत? सुजाता सौनिक. ओके, आपलं मूळ उत्तर आहे श्रीमती रश्मी शुक्ला या महाराष्ट्राच्या सध्याच्या पोलीस महासंचालक आहेत. त्यानंतर प्रश्न आहे बघा, पॅगोडा हा वास्तुप्रकार कोणत्या धर्माशी निगडीत आहे? पॅगोडा हा जो वास्तुप्रकार आहे तो कोणत्या धर्माशी निगडीत आहे? तर बौद्ध. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी बौद्ध हे आपलं योग्य उत्तर असणार आहे.
त्यानंतर प्रश्न आहे बघा, उत्क्रांतीवादाचा जनक कोण आहे किंवा कोणास म्हटलं जातं? तर चार्ल्स डार्विन याला बघा उत्क्रांतीवादाचा जनक असं म्हटलं जातं. ठीक आहे मित्रांनो, तर बघा हे प्रश्न या ठिकाणी काल पुणे लोहमार्गला विचारण्यात आलेले होते, पुणे लोहमार्गाला विचारण्यात आले होते मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो एकूण 30 प्रश्न विचारण्यात आलेले होते GK आणि करंट अफेअर्सचे. त्याच्यातून बघा 27 आपल्या व्हिडिओतले ॲज it is प्रश्न पडलेले आहेत मित्रांनो, 27. ठीक आहे, तर मित्रांनो आपण त्यासाठी सांगत होतो की आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला बरेच प्रश्न पाहायला मिळतील. तर आता देखील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. यापुढे देखील आपण पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असेच सराव संच चालू ठेवणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर पुढील प्रश्नपत्रिकेसहित आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.